कासेगावात पार पडली महाविकास आघाडीची सभा, आमदार सतेज पाटील आणि अमित देशमुखांची प्रमुख उपस्थिती. शनिवारी कासेगाव तालुका पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे आमदार सतेज तथा बंटी पाटील, आमदार अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना कासेगाव गटातून जवळपास अडीच हजार इतके मताधिक्य मिळाले होते. आज या ठिकाणी परिसरातील मतदार, महाविकास आघाडीचे समर्थक आणि भालके समर्थक यांची गर्दी झाल्याचं दिसून आलं.
हे रोल का सर?
मंडलिक यांनी जी काही टीका केली आहे छत्रपती शाहू घराण्यावर की साजेसं त्यांचं वागणं नव्हतं, खरे वारसदार समरजित घाटगे आहेत.
वीरेंद्र मंडलिक बालिश आहे, लहान बाळ आहे, त्याला तेवढी मला वाटते समजता असती तर हे वक्तव्य त्याने वक्तव्य त्यांनी केलं नसतं. आणि म्हणून मला वाटते वयाप्रमाणे <laughs> बोलण्याची आवश्यकता होती, परंतु कारण नसताना हे बोलून मला वाटते लोकांच्यामध्ये जी भावना आहे शाहू महाराजांच्याबद्दल ती काही बदलू शकणार नाही.
सोशल मीडियावर मेसेज पण फिरवला जातोय की शाहू महाराजांना गादी देताना बराच गदारोळ झाला होता, वीस वर्ष
नाही, मला वाटतं उद्या नाही उद
वीस दसरा मेळावा बंद पडला होता, असं सगळं बोललं जातंय.
नाही नाही हे हे सगळं षडयंत्र भाजपचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील, शाहू महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्याबद्दलची वक्तव्य आपण ऐकलेले आहेत, राज्यपालांसारख्या महोदयाने केलेले आहेत. आणि म्हणून मी आत्ता देखील बोललो, महामानवांच्याबद्दल एक वेगळं वातावरण तयार करायचं आणि इतिहास बदलायचं काम भाजप करतंय. परंतु महाराष्ट्रातली जनता महाराष्ट्रातली जनता ह्याला बळी पडणार नाही.
ज्या घेतलाय
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा निश्चितपणे पुढे घेऊन जाणार.
साहेब, मिलिंद देवरा आज म्हणलेत की साहेब मिलिंद देवरा आज
ज्या संजय मंडलिक ज्या संजय मंडलिक यांना पराभूत कर जिंकण्यासाठी आपण जीवाचं रान केलं होतं, आता पराभूत का आपण त्या त्याच उमेदवारांना पराभूत करण्यासाठी आपण आता आव्हान कसं पेलणार आहात?
शेवटी महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे शाहू महाराज तीन लाख मतांना निवडून येतील आम्हाला खात्री आहे, कारण की लोकांचा उमेदवार म्हणून ते या ठिकाणी उभे आहेत. आणि पहिल्यापासून म्हणतोय, ही निवडणूक जनता विरुद्ध भाजप अशी निवडणूक आहे.
मिलिंद देवरांनी आज टीका केली साहेब की काँग्रेस काँग्रेस शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंना मानत नाही आणि वि- द- दलित विरोधी काँग्रेसची भूमिका आहे, अशी मिलिंद देवरांनी टीका केली.
सांगलीमध्ये ठाकरे गटाने जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सांगलीचा जो बालेकिल्ला
मला वाटतंय पन्नास वर्ष मिलिंद देवरा काँग्रेसमध्ये होते, आता कदाचित त्यांना चिठ्ठी लिहून दिली असेल हे बोलण्यासाठी मला वाटतंय.
सांगलीमध्ये ठाकरे गटाने जी भूमिका घेतली आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, अशी भूमिका घेतल्यामुळे तिथं कुठेतरी
नाही, SANGLI बद्दल बऱ्याच चर्चा झाल्या. विश्वजित कदमांनी प्रचंड प्रयत्न, पृथ्वीराज पाटील शहर अध्यक्ष असतील, विक्रम सावंत असतील, यांनी प्रचंड पराकाष्ठा केली की ती सीट काँग्रेसला मिळावी. शेवटी पाडव्याच्या दिवशी ज्यावेळी ही आघाडी अंतिम जाहीर झाली त्यावेळी ही सीट शिवसेनेला त्या ठिकाणी गेली आणि म्हणून काही ॲडजस्टमेंट मी त्यावेळी म्हटलं की जवळजवळ पंचेचाळीस सीटा ह्या एकमतानं या राज्यामध्ये दिल्यात. तीन चार ठिकाणी थोडे मतभेद झालेले आहेत हे आम्हाला मान्य करावे लागेल, परंतु शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा एजेंडा असेल की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीटावर जास्तीत जास्त प्रमाणात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणं ही आमची जबाबदारी असेल.
दोनशे पार
संजय मंडलिक यांनी दत्तक प्रकरण आता पुढे आणलेलं आहे.
नाही, मला वाटते नाही नाही काही त्याचा त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये होणार नाही.
त्या दत्तक प्रकरणावरून आता शाहू महाराज स्थानिक नसल्याचं देखील बोललं गेलं.
मी परवा कोल्हापूरमध्ये स्पष्ट केलेलं आहे की कुठलाही मुद्दा हे कालबाह्य मुद्दे पुढं आले तरी त्याचा लोकांच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःची निष्क्रियता लपवण्यासाठी संजय मंडलिक हे सगळं बोलत असतील तर मला त्यांची क्यू येते, कारण की
दोन
काल जयंत पाटील म्हणले की दहा पैकी सात ते आठ जागा येतील, काँग्रेसच्या किती येतील?
गोदा
नव्हे, राष्ट्रवादीच्या साथ येतील.
नाही, निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडी आता सर्वे येत आहेत, महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसपैकी एकोणचाळीस जागा येतील या पद्धतीचे सर्वे आपण त्या ठिकाणी बघतोय.
हम्म.
आम्हाला देखील खात्री आहे की बारा तेराच्या पुढं आमचा आकडा निश्चितपणे काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितपणे जाईल.
भाजपचा जाहीरनामा आहे तो मोदीची गॅरंटी आहे ना की काँग्रेससारखी घोषणाबाजी आहे असं भाजपचे लोक म्हणतात.
दोनशे प
नाही, मला वाटते गॅरंटी मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेली आहे. चारशेचा सिलेंडर बाराशेवर गेलेला आहे, डी ए पी चारशेचा की तेराशेवर गेला, ही गॅरंटी लोकांनी बघितलेली आहे. आत्ता लोकांची इच्छा आहे की काँग्रेसनं ज्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये गॅरंटी दिली, तेलंगणामध्ये दिली, ते त्याची अंमलबजावणी झाली, लोकांना त्याचा फायदा झाला. आता लोकांचा कल हा काँग्रेसवर आलेला आहे, काँग्रेसच्या गॅरंटीवर लोक विश्वास ठेवणार आहेत.
दोनशे पार होणार नाही म्हणतायत, झालं तर यश अपयश.
नाही, होणारच नाही, जो शंभर टक्के होणार नाही.
हां,
जर होणार असतं स्वतःच्या ताकदीवर तर हे फोडाफोडीचं राजकारण केलं नसतं. एवढे पक्ष फोडण्याची गरज नाही. तुमचं जर कर्तृत्व दहा वर्षाचं एवढं मोठं असेल तर तुम्ही इतर पक्ष न फोडता स्वतःच्या कर्तृत्वावर या देशातली निवडणूक लढवायला पाहिजे होते.
तुम्ही राज्यात
आज भगीरथ भालकेंनी घेतली इथं सभा. भगीरथ भालकेंना परत एकदा काँग्रेसकडनं बळ दिलं जाणार आहे का?
नाही, आता शेवटी लोकसभा म्हणून त्यांनी एक मोठा निर्णय भालके गटाने घेतलेला आहे.
महत्वाचं आहे.
आमचं आम्ही त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या चर्चा प्रणितीताई शिंदेसाहेब आम्ही मिळून त्यांच्या बाबतीत पुढच्या भविष्यकाळातल्या चर्चा आम्ही करू, ते आत्ताच सांगणं संयुक्तिक राहणार नाही.
सर तुम्ही महा महाविकास आघाडी बोलताय, पण महाविकास आघाडीमध्ये आज ज्या तुम्ही आता जे स्टेज राजकीय स्टेज आहे प्रणिती शिंदे यांचं, पण आज जे स्टेज झालं त्याच्यामध्ये महायुतीमधून शरद पवार गटातून एकही कोणी दिसून आलं नाही आहे महाविकास आघाडीतून.
नाही नाही, महायुती नाही, महाविकास आघाडी. त्यामुळं मुळात काय, सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मेळावे होतात, सगळीकडे होतात. शिवसेनेचा वेगळा मेळावा होतो, ज्या त्या गटाचे वेगवेगळे मेळावे होतात, त्यामुळे तसा काय अडचण नाही.
शेवटी प्रवाह कुठं, चंद्रभागा कुठं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रवाह सगळा जो जाणार आहे तो शेवटी काँग्रेसकडेच जाणार आहे.
ओके.
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवार आयात करावं लागले यंदाच्या वर्षी.
नाही, तेच पहिलं अपयश आहे. म्हणजे उमेदवार आयात करायला लागले, इथनं अपयशाची सुरुवात आहे की त्यांना सोलापूर मतदारसंघातला उमेदवार त्या ठिकाणी देता आलं, ही अपयशाची सुरुवात आहे.
किती लाखाचं लीड मिळेल?
नाही, आम्ही सांगितलं, सगळे लोकच सांगतात आता अडीच लाखाच्या पुढे जाईल.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.